नमस्कार मंडळी, श्री स्वामी समर्थ. कसे आहात तुम्ही? मजेत असाल. आज आहे आषाढी एकादशी, म्हणजे कालचा व्हिडिओ थोडासा लेट येतो आहे. आषाढी एकादशीच्या तुम्हा सगळ्यांना खूप खूप शुभेच्छा. स्वामी समर्थाच्या केंद्रामध्ये आम्ही आरतीसाठी जाणार होतो, कारण की तिथं आज गुरुपौर्णिमेबद्दल आणि आषाढी एकादशी आणि रविवारची पूजा एका स्कूलमध्ये स्वामींचा फोटो ठेवून इथं केंद्रासारखा दर रविवारी जसं त्या स्कूलला टाईम असेल, स्कूलला सुट्टी असेल त्या दिवशी ते अरेंज करून आपण तिथे स्वामी भक्त सगळे, आम्ही सगळे स्वामी भक्त तिथं जाऊन सेवा करतो. स्वामींची पूर्ण 10:30ची जी आरती असते, आपली सेवा असतात, प्रसाद असतो, ते आपण एक रविवारी करतो.
आयोजित केलेला आहे. श्री स्वामी समर्थ गुरुपीठ त्र्यंबकेश्वर आपल्या सगळ्यांना माहिती आहे, परंतु आज इथे बरेच नवीन सेवेकरी दिसत आहेत, त्यांच्या माहितीसाठी सांगतो. हा आपला जो श्री स्वामी समर्थ सेवा मार्ग आहे हा दिंडोरी प्रणित केंद्राच्या माध्यमातून महाराष्ट्रातच नाही तर जगभरात वेगवेगळ्या ठिकाणी आपण हे स्वामी सेवेचं कार्य हे पुढे करत
साठी डेडिकेटेड टीम आहे, तर कुणीही उगीच घाई करू नका फोटो काढण्यासाठी. आणि तुम्हा सगळ्यांना विनंती आहे की मुलांना जाण्यासाठी आपल्याला आपण माहीत आहे की आपण सगळे आज आषाढी एकादशीच्या कार्यक्रमासाठी जमलो आहोत, त्यामुळे थोडंसं गर्दी आहे, पण प्रत्येकाने कृपया मुलांना
बोला पंढरीनाथ महाराज की.
सगळ्यांनी टाळ्या वाजवून त्यांचं स्वागत करायचं आहे दिंडीचं. आणि लहान मुलांनी प्लीज सरळ येत आहे, कोणी मध्ये येणार नाही.
सगळ्यांनी गजर द्यायचा आहे. विठ्ठल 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 विठ्ठल.
विठ्ठल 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 विठ्ठल. विठ्ठल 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 विठ्ठल. विठ्ठल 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 विठ्ठल. या बालसंस्कारचे जे आपले सेवेकरी आहेत, तुम्ही बघितलं असेल आता त्यांनी डोक्यावर तुळशी नाचवली, फुगड्या घातल्यात, टाळ वाजवलेत. ही सगळी आपली परंपराच नाही का? आणि हे दुबईत बसून ह्या मुलांवर ही संस्कार होणं ही जी जबाबदारी आपल्या बालसंस्कार टीमच्या ज्या आपल्या सगळ्या ताई आहेत त्यांनी घेतली आहे. परत एकदा त्यांच्यासाठी टाळ्या वाजवूयात. आणि बालसंस्कारचे आमचे सेवेकरी आहेत ते फक्त एक वारी काढूनच थांबत नाहीयेत. हा जो सोहळा आहे हा सोहळा असाच पुढे नेत असताना त्यांनी अजून काही एक स्किट बनवलेलं आहे की ज्याच्यात आपल्या महाराष्ट्राची जी परंपरा आहे, महाराष्ट्रात सकाळ कशी होते आपली, तिकडचं जुनं वातावरण कसं असतं, आपल्या परंपरा काय आहेत, याचा एक छोटासा प्रात्यक्षिक आपली ही बालसंस्कारची सेवेकरी मंडळी आपणासमोर सादर करणार आहे. त्या सगळ्यांसाठी आपण इकडे
सासरा वीर तो तिसरा, ओव्या गाऊ भरतारा तू ये रे बा विठ्ठला, ओव्या गाऊ भरतारा तू ये रे बा विठ्ठला.
12 16 घडली अवघ्या कामिनी 12 16.
आषाढी एकादशीबद्दल खूप सारे लोक आले होते, खूप जास्त. आणि विठ्ठल रुक्माई पण म्हणजे तिथं आषाढी एकादशीबद्दल प्रोग्राम्स पण होते. मग एक विठ्ठल म्हणला होता, रुक्मिणी असे सादर म्हणजे विविध कार्यक्रम तिथं आयोजन करण्यात आले होते. तर तुम्ही बघताय इथं बघितल्यानंतर विठ्ठल रुक्माई खरंच अक्षरशः विठ्ठल तरी मला बघितल्यानंतर वाटलं खरं खरं असं येऊन विठ्ठलच आलेत असं वाटलं. रुक्माई पण ती तशीच दिसते, पण खरंच खूप छान वाटलं.
तुम्हाला माझा व्हिडिओ बघून कसा वाटला प्लीज मला कमेंटमध्ये सांगा आणि प्लीज माझ्या व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ.